नमस्कार, मी दीपाली पवार. स्वाद मसाले हे प्रत्येक सणाला तुमच्यासाठी काही ना काहीतरी नाविन्यपूर्ण घेऊन येण्याचा स्वाद मसाल्याचा प्रयत्न असतो. आणि श्रावण म्हटलं की व्रत, उपवास हे सुरूच असतात आणि त्यासाठी स्वाद मसाले हे तुमच्यासाठी उपवासाचे खास पदार्थ घेऊन आले आहेत. त्यामध्ये डिंक लाडू, ड्रायफ्रुट्स लाडू, खजूर बर्फी, ड्रायफ्रुट्समध्ये मखाणा, त्याचबरोबर उन्हाळी पदार्थ, शेंगदाणा चिक्की, हे सगळे पौष्टिक असे पदार्थ तुम्हाला स्वाद मसालेमध्ये बघायला मिळतील आणि त्याचा आस्वादही तुम्हाला घ्यायला मिळेल. त्यामुळे एक वेळ स्वाद मसालेला अवश्य भेट द्या.
तालुकास्तरीय मुलींच्या कबड्डी स्पर्धेत आंधळकर हायस्कूलचे उज्ज्वल यश. पलूस तालुकास्तरीय शासकीय कबड्डी स्पर्धा मुली सन दोन हजार चोवीस पंचवीस या स्पर्धेत आंधळकर हायस्कूलचे घवघवीत यश मिळाले. या स्पर्धा प्रतिनिधी हायस्कूल कुंडल या ठिकाणी उत्साहात पार पडल्या. या स्पर्धेत हिंदकेसरी गणपतराव आंधळकर हायस्कूल आंधळी या विद्यालयातील सतरा वर्ष वयोगट मुली यांचा द्वितीय क्रमांक आला. यामध्ये वेदिका कदम, साक्षी पवार, रिनाज मुल्ला, सानिका माने, साक्षी माने, प्राची माने, रिया माने, जस्मिन मुल्ला या खेळाडूंनी उत्कृष्ट खेळ केला. चौदा वर्ष वयोगट मुली यांचा या शासकीय स्पर्धेत तालुक्यात प्रथम क्रमांक आला व या संघाची निवड जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी झाली. या संघात अनुराधा सूर्यवंशी, माधवी जाधव, देवयानी कदम, वैदेही माने, जाई खरात, वैष्णवी कदम, हंसिनी जाधव, श्रुती हरुगडे, नीलम शिरतोडे, संस्कृती सुतार, रिया मासाळ यांनी उत्कृष्ट कामगिरी केली. या खेळाडूंना मुख्याध्यापक जयवंत मोहिते यांची प्रेरणा व क्रीडा शिक्षक मंगेश माने यांचे मार्गदर्शन लाभले. याबद्दल संस्थेचे अध्यक्ष, सचिव, पदाधिकारी यांनी सर्वांचे अभिनंदन केले व जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, पालक उपस्थित होते.
घ्यायला घ्या, आपटा आपटा घेऊन आपटा. अहो दोन पॉइंट. मागे या. धरायला धरा आपटा. उचल उचल. ए, उचला, उचला, आपटा, आपटा. आंधळी. सॉरी काय सॉरी. तुझ्या उचल उचल. ए बोनस घ्यायला देऊ नका.
जा अनुराधा, अनुराधा, जा अनुराधा, जा.